महिला आहे की जिला डिलिव्हरीसाठी पैसे नाही आहेत म्हणून तिच्यावर उपचार झाला नाही आणि ती मृत्युमुखी पावली.
एक ना अनेक उपचार आपण पाहू शकतो, इथे सगळे मोफत दिले जातात.
सर, तुम्ही जे काय कार्य करता आता ते कार्य म्हणजे साधा सामान्य माणूस नाही करू शकत आणि कोणी मोठा मंत्री पण करू शकत नाही.
पैसा साठवून सडवण्यापेक्षा समाजाच्या चांगल्या उपयोगाला लागलं पाहिजे.
सगळं मोफत आहे.
आमच्यासाठी लय उपकार केले तुम्ही.
3 लाख रुपये आमचा ग्रामीण भागातील तरुण आणणार कुठून आहे?
या कामामुळे ना आमच्यासारखे गरीबात गरीब माणूस पण ना त्याचा उपभोग घ्यायला लागला.
काही दिवसांपूर्वी एक घटना आपण पाहिली ज्याने संपूर्ण महाराष्ट्रच नाही तर देश हादरून गेला. उपचारांअभावी एका महिलेचा मृत्यू झाला. खरं तर आता रुग्णालयांचं आपण पाहिलं तर एक प्रकारे व्यावसायीकरण सुरू आहे. रुग्ण हॉस्पिटलमध्ये गेल्याच्या नंतर वाटेल तेवढा बिल घेतला जातो, वाटेल तेवढा खर्च त्याच्याकडनं आकारला जातो. परंतु या सगळ्यांना अपवाद की काय, एक व्यक्ती समाजासाठी उभे राहते. या समाजात आपण जगत असताना या समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो या उद्देशाने पुढे जात आता त्यांनी ठाणे जिल्ह्यातही अशा स्वरूपात जे आहे ते एक नवीन रुग्णालय सुरू केलेलं आहे, ज्याच्या माध्यमातून अगदी कॅन्सरपासून ते मोठमोठ्या आजारांचं निदान मोफत केलं जातं. MD पासून ते मोठमोठ्या MBBS झालेले डॉक्टर त्यांच्या रुग्णालयात मोफत लोकांना सेवा देतात. त्यांना हे सगळं कसं जमतं हेच आपण त्यांच्याशी बोलून जाणून घेणार आहोत. सर, आपलं स्वागत. शहापूर सारख्या जिल्ह्यामध्ये जिथे म्हणजे अगदी महिलांचे आपण पाहू शकतो की प्रसूती अभावी मृत्यू होतो किंवा बऱ्याच सुविधांचा इथे अभाव असतो, अशा दुर्गम भागामध्ये आपल्या माध्यमातून सेवा दिली जाते आहे. आणि कसं सर, म्हणजे एवढी पॉझिटिव्हिटी, एवढी सकारात्मकता कुठून येते आणि या सगळ्या याच्या मागे सर मेन कारण काय?
आपल्या भारत देशाचा एक चांगला इतिहास आहे. आता आरोग्याबाबत म्हणायचं गेलं तर आनंदीबाई जोशी ज्या आपल्या देशातील पहिल्या महिला डॉक्टर आहेत, ते अत्यंत परिस्थितीच्या अडचणी असताना सुद्धा ज्या डॉक्टर पहिल्या डॉक्टर झाल्या त्या आपल्या महाराष्ट्राच्या मायभूमीतून झालेल्या आहेत. आज दुर्भाग्याची गोष्ट बघा का ज्या दिवशी आनंदीबाईंचा वाढदिवस होता 31 मार्च, त्याच दिवशी आपल्या राज्यामध्ये दुसरी एक घटना घडली जाते का पुण्यासारख्या एका शहरामध्ये आपल्या ताईला जे महिला आहे की जिला डिलिव्हरीसाठी पैसे नाही आहेत म्हणून तिच्यावर उपचार झाला नाही आणि ती मृत्युमुखी पावली. हे काय वाटत असेल त्या आपल्या आनंदीबाई जोशींना वरती बसल्यानंतर का याच्यासाठी त्यांनी इतका अट्टहास केला का, इतका विरोध घेऊन डॉक्टर झाल्या का?
छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्याचबरोबर बिरसा मुंडा असतील, आज आनंदीबाई जोशी असतील, यांच्या इतिहासावरतीच आपण हे रुग्णालय सुरू केलं का पैसा साठवून सडवण्यापेक्षा समाजाच्या चांगल्या उपयोगाला लागलं पाहिजे, जातीपाती धर्मापलीकडे त्याचा उपयोग झाला पाहिजे. त्या दृष्टीने आज आता आपलं दुसरं रुग्णालय जे 10 वर्षापूर्वीपासून पालघर जिल्ह्यामध्ये रुग्णालय सुरू आहे, त्याच पद्धतीचं शहापूर येथेही रुग्णालय सुरू करण्यात आलेलं आहे. आपण वाचत असाल तर 15 दिवसांनी एक ताई डिलिव्हरीच्या काळात शहापूरमध्ये मृत्युमुखी पावते, पोटातल्या बाळासहित. माझ्या एक चुलत मामांची मुलगी ती मृत्युमुखी त्या शहापूरच्या रुग्णालयात मेली होती. 2 दिवस बातम्या येतात, सर्वजण हळहळ करतात, परंतु उपाय कोण करायला तयार नाही. मग उपायाचं पहिलं पाऊल आपल्यामार्फत करण्यात आलेलं आहे का जेणेकरून माझी ताई वाचली पाहिजे, बाळ वाचलं पाहिजे. इतकंच नाही, या हायवेमध्ये, समृद्धी हायवेमध्ये किंवा ट्रेनमध्ये, ट्रेनच्या याच्यामध्ये अपघात होऊन होणारा आपला माणूस वाचला पाहिजे, हार्ट अटॅक येणारा माणूस हा इथे वाचला पाहिजे. अनेक रुग्ण इथे हॉस्पिटलमध्ये बघायला भेटले का लेकीकडे इथे शहापूरला आलेत, नाशिकवरनं, धुळ्यावरनं अटॅक आला, ते इथे आपल्या हॉस्पिटलमध्ये बरे झाले. जेणेकरून आरोग्याची सेवा ही ईश्वर सेवा आहे ते समजून जिजाऊ काम करते.
हॉस्पिटलमध्ये आपण आलेलो आहोत आणि माझ्या पाठीमागे तुम्ही पाहू शकता, बापरे, हृदय विभाग, किडनी विभाग, स्त्रीरोग विभाग, जनरल सर्जरी, म्हणजे एक ना अनेक उपचार आपण पाहू शकतो. इथे सगळे मोफत दिले जातात. जिथे एकीकडे पैसे नाही म्हणून एवढ्या मोठ्या रुग्णालयामध्ये महिलेचा मृत्यू होतो, तर दुसरीकडे आपण पाहू शकतो पूर्ण प्रकारे, म्हणजे आता फक्त आपण हे उदाहरण आहे, आपण वरती जाणार आहोत.
गिफ्ट द्यायचे तुम्हाला प्रसंग. आता आपण रिसेप्शनकडे, त्याच्या स्वागत कक्षाकडे आलेलो आहोत. किती जी आज OPD किती झाली?
आज आपली OPD साहेब 250 आलेली आहे.
आणि ॲडमिट किती लोक आहेत?
आज आपल्याकडे ॲडमिट 74 लोक ॲडमिट आहेत.
74 लोक ॲडमिट आहेत.
त्याच्यात ऑपरेटचे आपल्याकडे 10 रुग्ण आहेत आज आहेत.
बरोबर. आज 10 रुग्णांचं ऑपरेशन झालेलं आहे. बघा की हे रुग्णालय आपलं निव्वळ शहापूरपुरती मर्यादित न राहता मुरबाड राहू दे, बदलापूर राहू दे, भिवंडी राहू दे, इतकंच नाही तर ठाणे शहरातनं किंवा इकडनं बाजूच्या नाशिकमधूनही अनेक रुग्ण इथे येऊन आपल्या सेवेचा लाभ घेत असतात. आणि प्रत्येक रुग्ण हा आपल्या घरातील रुग्ण हे समजून डॉक्टरांनाही सांगायला चला. आणि या रुग्णालयाचं विशेष आपला असं आहे का पहिल्यांदा पेशंटला ॲडमिट केलं जातं, तो अत्यवस्थ असल्यानंतर नंतर त्याचा फॉर्म भरला जातो, इतर फॉर्मॅलिटी नंतर केल्या जातात. आज आपण पाहतोय टीव्हीवरती बातम्यात पाहतोय का झोलीमध्ये पेशंटला नेलं जातं, घेतलं जातं. आज आपल्या रुग्णालयामध्ये एक अद्ययावत व्हीलचेअर आणलेली आहे का जी तिथे लिफ्ट नसल्याने पायऱ्यांवरतीही चालू शकते आणि आपला रुग्ण सुरक्षितपणे डॉक्टरांच्या पर्यंत येतो आणि डॉक्टर त्यांना सेवा देतली जाते.
श्री भगवान महादेव सांबरे क्रिस्टल केअर रुग्णालयाच्या ICUचा आढावा आपण घेत आहोत आणि जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष निलेश सांबरे सरही आपल्याला पाहायला मिळतात. आढावा.
काय झालं ते मॅडम?
पेशंट सिव्हिअर चेस्ट पेन म्हणून आली होती. सिव्हिअर चेस्ट पेन म्हणून आली होती तर त्यांना थ्रोम्बोलाइज केलं, ST केलेलं. स्टेबल पेशंट झाल्यानंतर, चेस्ट पेन स्टेबल झाल्यानंतर मग तिला इथे.
सर, कामामध्ये कितीही व्यस्त असले तरी आवर्जून आपण रुग्णालयात येतात आणि रुग्णालयात आल्याच्या नंतर ICUला भेट देतात, सगळं जाणून घेतात. काय सर?
ICUमध्ये काय असतं का पेशंट थोडे सिरियसच असतात, त्याचे नातेवाईकांचे फोन मला ऑलरेडी येत असतात, खाली नातेवाईक भेटतात, आमच्या पेशंटकडे जरा लक्ष द्या. आणि एकदा हा पेशंट इथला स्टेबल झाला की मग वार्डला गेल्यानंतर कुठलीही भीती नसते. आल्यानंतर आपण आलो, डॉक्टरांशी बोललो, पेशंटला थोडा धीर दिला का पेशंटही लवकर बरा होतो असं मला स्वतःला वाटतं. आणि इथे आल्यानंतर इथली स्वच्छतेबाबत आपल्याला पाहता येतं, उपचाराबाबत नर्सताई असेल, डॉक्टर असतील त्यांच्याशी बोलता येतं आणि थोडासा लक्ष दिल्यासारखं होतं. लक्ष दिल्यानंतर ॲटोमॅटिक पेशंट लवकर बरा होतो.
अत्याधुनिक सुखसुविधांनी परिपक्व असणाऱ्या ICUचा आपण आढावा घेतो. वेगवेगळ्या मशिनरीज आपल्याला पाहायला मिळतात. सर, खूप अत्याधुनिक सुखसुविधांनी परिपक्व असणाऱ्या या मशिनरीज पाहायला मिळतात, काय यांचं वैशिष्ट्य आहे सर?
हा मॉनिटर आहे, या मॉनिटरमधून आपल्याला BP किती आहे किंवा इतर सगळ्या गोष्टी, त्याच्या माणसाचे अवयव काय काय सुरू आहेत त्याचं सर्वत्र मोजमाप होतं आहे. आज बघायला गेलं तर हा तरुण आहे, याच्या दोन्ही किडन्या फेल्युअर झालेल्या आहेत. या किडन्याला याला वाचवणे हा आपली ड्युटी आहे. याला उद्या घडवण्याचं नंतर येईल की जेव्हा हा वाचेल तेव्हा घडवलं पाहिजे. बाजूला बघा आपण या आजी आहेत, आजींना 4 वेळा डायलिसिस करावं लागतं. आज त्यांच्या व्यवस्थित तब्येत डॉक्टरांनी आज व्यवस्थित बरं केलेलं आहे की मागच्या 8 दिवसामध्ये आज आजी व्यवस्थित जीवन जगल्या पाहिजेत. आपलं कामच आहे का प्रत्येकजण तरुण जगून तरुणांनी देशाची सेवा केली पाहिजे, परंतु या अशा आपल्या आजी ज्यांच्या अंगाखांद्यावर आपण वाढलोय त्यांनाही वाचवण्याचं काम आपल्या जिजाऊ करते. बघायला गेलं तर बाजूला व्हेंटिलेटर आहेत, सर्व मशिनरी अत्याधुनिक ज्या ठाणा मुंबईच्या खाजगी रुग्णालयात असणाऱ्या सर्व मशिनरीज आपल्याकडे आहे, सर्व तशा प्रकारचे ऑपरेशन थिएटर आपल्याकडे आहेत.
बरोबर, अगदी बरोबर सर. नक्कीच मुंबई ठाण्यात मोठमोठ्या हॉस्पिटल्समध्ये असणाऱ्या या सगळ्या अत्याधुनिक सुखसुविधांनी परिपक्व असणाऱ्या मशिनरीज आपल्याला पाहायला मिळतात. मशिनरीजच्या माध्यमातून सर्व प्रकारचे उपचार या रुग्णालयामध्ये मोफत दिले जातात. निलेश सांबरे सर यांच्या माध्यमातून हे संपूर्ण उपचार जे आहेत ते मोफत दिले जातात. आपण ICUचा आढावा घेतलेला आहे, आपण आणखीन पुढे जाणार आहोत आणि संपूर्णपणे रुग्णालयाचा आढावा घेणार.
आज किती सोनोग्राफी किती करण्यात आली आहे डॉक्टर साहेब?
तरी आज आपण 3-4 तरी केले आहेत आणि आत्ताच जस्ट आपण या पेशंटसाठी केलेली. हे हां, त्यांच्या किडण्या खराब होत्या म्हणून आपण त्यांना इथून एक HD catheter टाकतो, म्हणजे हिमोडायलिसिस कॅथेटर, त्याच्यासाठी पण ही वापरली जाते.
हे वरपचे आहेत ना, कल्याणवरून आले ते मशीन उपयोगाला.
हां, की आपण पद्धतशीर बघून कुठे काही जास्ती वेगळी इजा नको व्हायला म्हणून आपण सगळं बघून आपण सगळ्या गोष्टी करतो.
बरोबर
म्हणजे रुग्णाला कुठलीही त्यांना हानी होऊ शकायचं नाही.
बरोबर, कमतरता होणार. हार्टसाठी तर सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे सोनोग्राफी.
हां, हार्टसाठी तर खूप चांगलं आहे.
किती खर्च येतो सोनोग्राफीला बाहेर?
बाहेर बाहेर किमान तरी 2,500-3,000 रुपये तरी घेतात एका सोनोग्राफीचे.
त्या डिलिव्हरीच्या वेळेस त्या ताईच्या हालत होतात, सोनोग्राफी सेंटर लांब राहिलं तर.
पण हां हां हो, बरोबर
अत्याधुनिक मशीन आहे नाही.
हो.
काय झालंय पेशंटला?
आज आम्हाला 11 दिवस झालं, त्यांच्या पोटात खूप दुखत होतं. तर मी बोलले, असं माहिती झालं का आपलं सांबरे साहेब आहेत, त्यांच्या इथे जा दवाखान्यात, मोफत उपचार पण आहे. तर मी बोलली चला जाऊया. तर सगळं म्हणजे आम्ही जेव्हा सोनोग्राफी काढली तेव्हा आम्हाला समजलं का गाठी आहेत, 3 गाठी पोटात आहे आणि पाणीसुद्धा आहे. तर आमचं एकदम सुरक्षित ऑपरेशन झालं आणि व्यवस्थित पेशंट आहे.
पैसे वगैरे घेतले काय डॉक्टरांनी, स्टाफने, कोणी?
नाही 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 नाही, सगळं मोफत आहे.
औषधोपचारा सर्व मोफत झालं ना?
साहेब, आता आपण डायलिसिस विभाग पाहूयात.
येस.
खरं तर तो सर्वसामान्यांच्या आवाक्याच्या बाहेरच असतो त्याचा खर्च कशा प्रकारे.
ग्रामीण भागात व्यवस्थाही नाही ना त्याची.
बरोबर,
तरी डायलिसिस सुरू झालं आहे. काय घाबरू नको. हां, कुठला गाव तुझा? मोखावण्याच्या. आम्ही आलो होतो ना मोखावण्याला. ठीक आहे, काळजी घे. हां, किती मुलं आहेत? दोन. आम्ही आलो होतो, तयार पण सांगत होतो ना तुमच्या आईला वगैरे. चालेल. हो हो. यांना आपण मदतही केलेली आहे. मोखावण्या गावच्या आहेत शहापूरच्या ताई. आणि यांना पुढच्या नातेवाईक जर किडनी द्यायला तयार होता तर पुढची व्यवस्था पण आपण करणार होतो, पण ती किडनी मिळून नाही राहिलेली व्यवस्थित. त्यावेळेस पहिल्यांदा मदतही आर्थिक मदतही केलेली आहे.
प्रत्येकजण प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष जिजाऊसोबत जोडलेला आहेच.
हो हो, जिजाऊच्या कुटुंबातल्याच आहेत त्या.
तर मशिनरीज आपण पाहिलं तर हायली अत्याधुनिक सगळ्या.
अत्याधुनिकच मशिनरी आहेत ज्या ठाणा मुंबईला मिळतात, लीलावती, ज्युपिटर, त्याच प्रकारच्या सगळ्या मशिनरीची व्यवस्था करा.
महाराष्ट्रात असा एक थोर पूर्वी संत झाले बरेच महात्मे झाले, तसे सर तुम्ही आमच्यासाठी
सर, आज तुम्ही जे काय कार्य करता आपल्या संस्थेद्वारे खूप
नाही, मी कुटुंब
देव आहात.
खूप मोलाचं करता.
तुमचं पुतण्याचं आहे.
आणि सर, आज माझ्यासारख्याची पण अवकात नसताना एवढा मोठा खर्च
पण सर आमच्यासाठी तुम्ही एक फरिश्ता आहेत हे आम्ही मानतोय आणि सर आम्ही तुम्हाला कधी विसरणार नाही.
म्हणजे मी पार नसतं केलं ते. ते पार आज आपल्या संस्थेकडून झालं आणि आपल्या टीमने सुद्धा
नक्कीच आपण कुटुंबाप्रमाणे कायम राहू शकतो.
सर आमचा पण तुम्हाला, तुम्ही एवढं आमच्यासाठी करता, आम्ही तुमच्यासाठी थोडं तरी काहीतरी करायला हवं ही आमची अपेक्षा
खूप हातभार डोळ्याला डोळा लावून ऑपरेशन केलं माझं. आणि सर, तुम्ही जे काय कार्य करता आता ते कार्य म्हणजे साधा सामान्य माणूस
दुसरे कोण रुग्ण असतील त्यांना लवकर बरं करण्यासाठी इथे हॉस्पिटलला घेऊन यायचा,
घेऊन ये.
नाही करू शकत आणि कोणी मोठा मंत्री पण करू शकत नाही सर.
तर त्यांचा जीव वाचला पाहिजे, विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी
हा ना,
ते काम तुम्ही करता आणि ह्या कामामुळे ना
पाठवायचं.
हा ना सर, खूप खूप मोलाचं काम करता ॲक्च्युली
आमच्यासारखे गरीबात गरीब माणूस पण ना त्याचं माझे
तब्येतीची काळजी घ्या.
खूप
हां,
माझे डोळे भरून आले सर.
खेळायला लागला.
आता ॲक्च्युली का तुम्ही काय करताय काय, आज माझी पण अवकात नसते ना, मी कुटुंबात नसतो आता. अशा गाठी होत्या.
काय काळजी नका करू. बाकीच्यांची गावच्या लोकांची काळजी घ्यायची आपल्याला. हां
हा ना सर.
गाठ होती, 4 वर्ष झालं ती गाठ होती, पण ते खर्च जास्ती बोलत होते प्रायव्हेट हॉस्पिटलवाले, तिथे नाही जावाची अपेक्षा झाली.
हां
पण आज माहीत पडलं नाही तर काही तर फ्री सगळं होते, मेडिसिन वगैरे पण सगळं फ्री आहे. तर ते आज गाठचं माझं ऑपरेशन झाला, तिसरी फेरीनंच काम झाला, असं परत परत यायला नाही लागला ना.
हां,
आज बरोबर बरा वाटतं ना ऑपरेशन झाल्यावर पण. स्टाफ पण सगळा मस्त आहे, डॉक्टर्स पण अच्छे आहेत, का हडक झुडक नाही करत, अच्छे से ऑपरेशन करून दिला.
बरोबर.
जास्त फेऱ्या पण नाही मारायला लावले, पटापट पटापट करतात ना, होतात याच्याच करतात.
आज तुझ्याकडे पैसे नसल्यामुळे 4 वर्ष तू अंगावर आजार काढलास.
कारला कारला मोप दुखत होती गाठ.
हेच काम आपल्याला करायचं आहे अमितजी, का आपल्याला आपला माणूस, आपली ताई वाचली पाहिजे. एक ताई वाचली तर तिचं घर वाचतं, कुटुंब वाचलं जातं. कारण एक घरातून जर ताई गेली तर त्या घराची काय दुरावस्था होते, आमचे एक नातेवाईक मावशी गेल्यानंतर आम्ही बघितलेले आहे. त्यामुळे ताईला वाचवण्याचं काम आपण केलं पाहिजे, तरुणांना वाचवण्याचं काम केलं पाहिजे, वडीलधाऱ्यांना वाचवण्याचं काम केलं पाहिजे.
धन्यवाद हा तुमचा, तुम्ही हॉस्पिटल खोला सच्ची.
मोप मदत झाली सगळ्यांची आहे. प्राईज मोप अच्छा आहे सगळे.
तुम्ही कुठल्या कुठल्या गावातून आलात?
डोलखांब.
डोलखामवरून आलात. अति दुर्गम भागातून आले का?
डोलखांब.
आपल्या जिल्ह्याचं शेवटचं ठिकाण आहे डोलखांब म्हणजे.
हां.
तर त्या बाजूला एका बाजूला नगर जिल्हा, एका बाजूला पुणे जिल्हा, अशा जिल्ह्याच्या कोपऱ्यावरती असणाऱ्या गावातून आलेले आहेत का? अतिदुर्गम गावातून. चाल, काळजी घ्या. हां, काय झालंय?
ॲक्सिडेंट झाला.
काय नाव तुझं?
किरण येशे.
किरण विषय. कुठला गाव?
वाघिवली.
वाघिवलीचे आहेत का?
हो, करवला वाघिवली.
कुठे ॲक्सिडेंट झाला होता?
अंबारजा.
अंबरजाला. आता कशी तब्येत आहे?
व्यवस्थित आहे.
काय काय पाय फ्रॅक्चर आहे?
हां, दोन्ही.
ऑपरेट केले मग?
हो हो, झाले.
बघू शकतो ना?
हां.
बघा, आता हा तरुण आहे का जो देशाचा कणा आहे, कुटुंबाचा आधार आहे. अशा वेळेस त्याचा अपघात झाल्यानंतर आज किती बिल झालं असतं डॉक्टर साहेब बाहेर कुठे दोन्ही पायाचं ऑपरेशन? 3 लाख रुपये. आमचा ग्रामीण भागातील तरुण आणणार कुठून आहे? शक्य झालं असतं का रे बा? एकतर जमीन विकायला लागली असती, सोना नाणं तर आधीच बँकेत असतं शेतकऱ्याचं, तर नसतंच जवळजवळ. कुठून आल्या?
मुरबाडवरून आले.
मुरबाडवरून आल्यात. हां.
आमच्यासाठी लई उपकार केले तुम्ही.
उपकार काय, तुमची सेवा करण्यासाठी जन्म घेतलाय आम्ही.
हो ना.
कुठला गाव मुरबाडमधला?
मुरबाडचे.
मुरबाड शहरातून आहे. काय नाव काकी?
धमके.
धमके. कधीपासून ॲडमिट आहात तिथे?
कालपासून.
कालपासून. तब्येत आता कशी वाटते?
बरी वाटते.
बरी वाटते ना? काळजी घ्या. हां.
काळजी घे. ऑपरेशन करायचं आहे माझा.
उद्या ऑपरेशन आहे?
हां, इथे जरा
फ्रॅक्चर.
फ्रॅक्चर आहे जरा.
काय काळजी करू नका, व्यवस्थित डॉक्टर ऑपरेशन. आताच बघितलं आपण ते तरुणाचं दोन्ही पाय फ्रॅक्चर होते, त्याला पूर्ण बरं करण्यात आलं.
हो हो हो. बरं केलं. मग तुमचं काहीतरी उपकार आहेत ना आमच्यावर.
हां, तुम्ही पण बरं. उपकार नाही हो, सेवा, तुमची सेवा करण्यासाठीच आमचा जन्म
सेवा करा तुम्ही. तुमच्या मुलाबाळांना सेवा काहीतरी भेटेल ना.
हो हो.
त्या भावजाईचं ऑपरेशन आहे, पोटात गाठ आहे. आम्ही याला गेलो होतो तर आम्हाला त्यांनी 20,000 सांगितले राठोडनी ते.
हां, राठोडने.
हां, तर मग बोलले आमची एवढी ऐपत नाही आहे. तर मग तसंच मी काढले आणि तिला 3-4 वेळेची तशी आपण इथे याला आणलं, तपासायला आणलं. मग त्यांनी मला आज तारीख दिली. आता ॲडमिट आहे बघा 4 रूमला.
उद्या उद्या ऑपरेशन आहे ना?
हां, उद्या ऑपरेशन आहे.
हीच सेवा करायची आहे.
हे सेवाचं बस.
हां हां.